अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, कृष्ण जन्माष्टमी लवकरच आलेली आहे, ती म्हणजे सोळा तारखेला. आता सगळ्यांचा गोंधळ उडला होता की पंधरा तारखेला साजरी करायची की सोळा तारखेला साजरी करायची, तर या संबंधीचा क्लिअर सविस्तर माहिती, या संबंधीची माहिती आपल्या चॅनलवरती याचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. नक्की पाहिला नसेल तर तो पहा, कालच अपलोड केलेला होता. पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचे, पूजा मांडणी कशी करायची, पाळणा कधी हलवायचा, कोणत्या वेळेस हलवायचा, सगळं काही इन डिटेल मध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चेक केलं नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ चेक करायला अजिबात विसरायचा नाहीये. आज आपण पाहणार आहोत कृष्ण जन्माष्टमी निमित्त आपल्या घरात अशा कोणती एक वस्तू, ज्या ज्या वस्तू मी सांगणार आहे त्यातली कोणती एक वस्तू जी तुमच्या घरामध्ये नाहीये अशी वस्तू तुम्हाला आणायची आहे. बघा, ऑलरेडी तुमच्या घरात या सगळ्या वस्तू देखील असतील आणि जर नसतील तर यापैकी एखादी तरी वस्तू आपल्या घरामध्ये आली पाहिजे याचा आपण दक्षता घ्यायची आहे, म्हणजे काळजी घ्यायची आहे. कारण ज्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे अतिशय शुभ आहेत, त्या गोष्टी आणल्यामुळे घरातली जी काही नकारात्मकता आहे, ज्या निगेटिव्ह वाइब्स आहेत त्या घरातून निघून जातील आणि पॉझिटिव्ह वाइब्स आपल्या घरामध्ये येऊ लागतात आणि यामुळे घरामध्ये सकारात्मक व पॉझिटिव्ह वातावरण तयार होत असतं. त्यामुळे आपल्याला आवर्जून या वस्तूंपैकी एक तरी वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात पहिली वस्तू कुठली असेल तर ती आहे बाळगोपाळ कृष्णाची मूर्ती, म्हणजेच आपले बाळगोपाळ कृष्ण आपल्याला आपल्या घरामध्ये आणायचे आहेत. भरपूर असे देखील घर आहेत त्यांच्या घरात अजून देखील कृष्णाची मूर्ती नाहीये किंवा बाळकृष्ण नाहीये. बघा, बाळकृष्ण आपल्या घरामध्ये हवाच आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्ण हवाच आहे. का बरं? कारण की बघा, आपल्या जीवनामध्ये संतान प्राप्तीचे प्रॉब्लेम्स येतात किंवा संतान होत नाहीये, संतान संतान प्राप्तीसाठी आपण विशेष अशा सेवा वेगवेगळ्या करत असतो. सत्यनारायणच्या वेळेस कधी कधी कोणाच्या घरी बाळकृष्ण नसतात असे देखील कमेंट्स येतात, बाळकृष्ण नाहीये मग आम्ही त्यांच्याऐवजी सुपारी ठेवू का, असे देखील कमेंट्स येतात. तर अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस काय करायचं तर तुम्ही आवर्जून, ही सगळ्यात मोठा व चांगला दिवस आहे, या दिवशी तुम्ही म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीला तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती आणू शकता. आता ही सिद्ध वगैरे काय करायची गरज नाहीये, म्हणजे ज्या ज्या वस्तू सांगते त्या सिद्ध करायची गरज नाहीये. तुम्हाला ज्या वस्तू सांगणार त्या आणायच्या, ज्या दिवशी तुम्ही पूजा करणार आहात त्या दिवशी व्यवस्थित या पूजा करायची आणि नंतर दुसऱ्या दिवशी ज्या आपापल्या ठिकाणी त्यांना ठेवून द्यायचं आहे. आता बघा, बाळकृष्णाची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला आणायची आहे. बाळकृष्णाची मूर्ती आणल्यानंतर तुम्हाला तुम्ही त्या दिवशी ज्या दिवशी पाळण्यात घालणार आहात त्या दिवशी अभिषेक वगैरे सगळं करून ज्या पद्धतीने तुम्हाला मी सांगितलंय त्याच पद्धतीने तुम्ही करा. सिद्ध वगैरे करण्याची अजिबात गरज नाहीये या दिवशी कोणत्याच वस्तू. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती तुमच्या घरात आवर्जून असायलाच हवी. दुसरं म्हणजे मोरपीस. आता मोरपीस बघा, एक प्रकारे शांतता, एक प्रकारे आपलं मन विचलित होतं किंवा लहान मुलं खूप हट्टीपणा करतात, अभ्यास करत नाही, त्यांचं मन एकाग्र नसतं. एकाग्रता वाढवण्यासाठी आपल्या घरामध्ये मोरपीस हवेच आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये मोरपीस हवे आहेत. बघा, मोरपीस म्हटला तर तुम्ही एक, तीन, एक, तीन, सात अशा पद्धतीने पाच अशा पद्धतीने तुम्ही लावू शकता. आपल्या देवघरामध्ये कमीत कमी पाच सात आपल्या देवघरामध्ये कमीत कमी सात मोरपीस तर असावे आणि कमीत कमी आपल्या देवघरामध्ये बघा कोणी कोणी एक ठेवतं, तीन ठेवतं, पाच ठेवतं, सात ठेवतं किंवा कोणी कोणी बंच ठेवतं. तर तुमच्या देवघरामध्ये कमीत कमी एक तरी मोरपीस असावा याची दक्षता घ्यायची आहे. आता हा थोडासा खराब झालेला आहे, त्यामुळे बघा अशा पद्धतीचा मोरपीस आपल्या घरामध्ये आपल्याला जो तुटलेला नसावा, व्यवस्थित पूर्ण अखंड म्हणजे इथपर्यंत व्यवस्थित असावा. याचं टोक बघा, हे टोक आहे, असा अखंड मोरपीस आपल्याला ठेवायचे आहेत आपल्या घरात, ज्यामुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मकता आहे ती तिथले तिथे निघून जाते. भरपूर घरांना तुम्ही बघितलं असेल घराच्या दरवाजाला मुख्य भागा म्हणजे मुख्य दरवाजा जो आपला आहे त्या दरवाजाला देखील मोरपीस लावलेले असतात. का लावतात बरं? घरामध्ये कोणत्याही निगेटिव्ह एनर्जीने किंवा वाईट बाधेने घरात प्रवेश करू नये, कारण मोरपीस असं एक प्रतीक आहे ज्यामुळे वाईट शक्ती इथेच नष्ट होतात व घरामध्ये आपल्या प्रवेश करू शकत नाहीत. त्यामुळे आपल्या घरामध्ये शक्य झाल्यास मोरपीस ठेवायला अजिबात विसरायच्या नाहीयेत. मुलं अभ्यास करत नसतील तर तुम्ही मुलांच्या मुलं ज्या दिशेला अभ्यासाला बसतात त्या दिशेला त्यांच्या समोर त्यांची नजर पडेल अशा पद्धतीने मोरपीस दोन मोरपीस लावायचे आहेत क्रॉसमध्ये, असा एक आणि असा एक, अशा पद्धतीने क्रॉसमध्ये. आता एकच आहे म्हणून सांगते, असा एक आणि असा एक, दोन मोरपीस तुम्हाला क्रॉसमध्ये लावायचे आहेत. क्रॉसमध्ये तुमच्या भिंतीला तुम्ही लावून द्यायचे आहेत आणि तुम्ही व्यवस्थित असे अखंड मोरपीस घेऊन यायचं आहे. आता मोरपीस झाल्यानंतर तिसरी वस्तू अशी कोणती आहे तर गाय व वासराची जोडी. आता गाय व वासराची जोडी आहे.
आपल्या घरामध्ये.
आता मोठी गाय प्रत्येकाच्या घरात असते शोपीस वाली, मोठी नाही, आपल्या घरामध्ये देवघरामध्ये छोटी पितळेची गाय, मग तुम्ही पितळेची आणा किंवा तुम्ही चांदीची आणा, तुमच्या इच्छेने तुम्ही कशी कोणतीही गाय आणू शकता. आता मी गेल्या वर्षीच गाय आणलेली आहे, तर ती गाय आपल्या घरामध्ये गाय व वासराची जोडी आवर्जून असायला हवी, कारण भगवान श्रीकृष्ण हे तुम्हाला माहित आहे अ कशा पद्धतीने सर्व गायींचा ते सांभाळ करत होते आणि त्यांच्यासारखा सांभाळ करणं, त्यांच्यासारखी गायींची सेवा करणं कोणाला शक्य देखील होणार नाही, कारण ते गोमातेचे खूप मोठे भक्त व त्यांची सेवा इतक्या मनापासून ते करायचे की प्रत्येक गोमातेला त्यांचा व त्यांच्या बासरीचा असं वेड लागलेलं होतं. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला म्हणजे स्त्रीला, पुरुष असो किंवा ती गोमाता असो, प्रत्येकाला त्या बासरीचं वेडच लागलेलं होतं. पण त्यामुळे गोमातेची आपल्याला म्हणजेच गायीची पूजा करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये एक तरी गाय असावी म्हणून आपल्याला गाय घेऊन यायची आहे. त्याच पद्धतीने बघा नवरा बायकोमध्ये सतत वाद होतो, सतत कटकट होते, सतत भांडण तंटे घरामध्ये सुरू असतात. तर अशा वेळेस तुम्ही राधाकृष्णाची मूर्ती किंवा राधाकृष्णाचा फोटो आपल्या बेडरूम मध्ये लावायचा आहे. ज्या दिशेला तुम्ही झोपता, दक्षिण दिशेला डोकं करता तर तुमच्या समोरासमोर येईल अशा पद्धतीने तुम्ही फोटो लावू शकता किंवा तुमच्या दुसऱ्या कोणत्याही भिंतीला तुम्ही फोटो लावू शकता. दक्षिण दिशा सोडून दुसऱ्या कोणत्याही भिंतीला तुम्ही फोटो लावू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला राधाकृष्णाचा फोटो घरात लावायचा आहे. राधाकृष्णाचा फोटो घरात लावल्यामुळे घरातले जे काही भांडण तंटे क्लेश कलह आहे तो नष्ट होतो आणि आपल्या घरामध्ये गोडी गुलाबीने आपलं संसार सुरू राहतो. त्याच पद्धतीने कोणी कोणी राधाकृष्णाची मूर्ती देखील आणतं बघा, तुम्ही राधाकृष्णाची मूर्ती देखील घेऊ शकता पितळेची घेऊ शकता, चांदीची घेऊ शकता, तुमच्या इच्छेने. आणि या सगळ्या वस्तू त्या दिवशीच आणायच्या आहेत ज्या दिवशी आपण पाळणा हलवणार आहोत या दिवशी आपल्याला घेऊन यायच्या आहेत. यातली कोणतीही एक वस्तू आणा, भलेही तुम्ही मोरपीस आणा तरी चालेल, पण तुम्ही एक तरी वस्तू आणायची आहे. ऑलरेडी तुमच्या घरात भरपूर आहेत तर एक तरी नवा असावा, म्हणजे नो मोरपीस असावा म्हणून अजून एक नवीन ऍड त्याच्यामध्ये केला तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला राधाकृष्णाची मूर्ती देखील तुम्ही घेऊ शकता. त्याच पद्धतीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बासरी, कृष्णाची बासरी. ज्या घरामध्ये कृष्णाची बासरी असते त्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाहीत. कारण का बरं, कृष्णाच्या बासरीचा आवाज इतका मधुर असतो की त्या आवाजाने सगळे म्हणजे सगळे मंत्रमुग्ध होऊन जातात. त्यामुळे आपले कोणच त्यांच्या पुढे टिकत नाही. मग ती वाईट शक्ती कोण आहे, त्यामुळे वाईट बाधा देखील त्यांच्या पुढे टिकत नाही, त्या आवाजापुढे टिकत नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच बासरी जरी आपल्या घरामध्ये ठेवली किंवा बासरी वाजवताना कृष्णाची मूर्ती जरी आपल्या घरामध्ये ठेवली तरी देखील चालणार आहे. त्यामुळे बासरी आपल्या घरामध्ये आवर्जून असायला हवी. तुम्हाला जे वाटतं या वस्तूंपैकी ही वस्तू माझ्या घरात नाहीये की ही वस्तू माझ्या घरामध्ये असायला हवी, भलेही ते श्रीयंत्र का असेना, बघा श्रीयंत्र आपण आणतोच, पण जसं की मी तुम्हाला सांगितलं बाळकृष्णाची मूर्ती, बासरी, मोरपंख, राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो किंवा गाय वासराची मूर्ती, अशा पद्धतीने तुम्हाला यातलं जे तुमच्या घरामध्ये नाहीये ती वस्तू तुम्ही आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने नक्कीच नक्कीच यापैकी कोणतीही एक वस्तू आणा व आपल्या घरामध्ये सकारात्मक पॉझिटिव्ह वातावरण कसं तयार होईल, पॉझिटिव्ह वाइब्स आपल्या घरामध्ये कशा येतील हे पाहायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.